अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे येत्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी दत्त जयंती आलेली आहे. दत्त जयंतीचा काळ म्हटलं तर अतिशय ऊर्जेने भरलेला हा काळ असतो. दिवाळीपेक्षाही मोठा सण हा साजरा होत असतो. प्रत्येक दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र मठामध्ये, दत्तांच्या मंदिरांमध्ये सुद्धा हा जो उत्सव आहे तो खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो आणि खूप मोठ्या प्रमाणात भक्तजन आहेत, सेवेकरी आहेत. जो हा काळ जो आहे म्हणजे सप्ताहाचा काळ असेल किंवा दत्त जयंती असेल, ती मोठ्या उत्साहात थाटामाटात ती पार पाडत असतात. तर मंडळींनो, दत्त जयंतीच्या काळामध्ये आपल्याला म्हणजे काही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतात, कोणी इतर सेवा करतात, कोणी प्रहर याग करतात, कोणी यागामध्ये सहभाग घेतात, कोणी इतर सेवेमध्ये सहभाग घेतात. तर मी खरं सांगू इच्छिते तुम्हाला, जर तुम्हाला या सप्ताह काळामध्ये कुठल्याच सेवा जमणार नसेल किंवा त्या सप्ताह काळामध्ये जो आपला अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते पाच डिसेंबर पर्यंत सप्ताह काळ आहे, अखंड नाम जप यज्ञ सप्ताह काळ आहे, त्या सप्ताह काळामध्ये सहभाग घेणं शक्य नसेल किंवा इथले इतर कुठलेही स्वामी चित्त पाठ करणं शक्य नसेल किंवा इतर कुठलीही सेवा करणं शक्य नसेल, मग तुमचे काही सांसारिक अडचणी असतील, लहान बाळ आहे किंवा इतर कुठल्याही अडचणी असतील, तुम्हाला शक्य नसेल, तर तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी अशी आपल्या दत्त जयंतीपर्यंत पाच मिनिटाची पण सगळ्यात प्रभावी सेवा घेऊन आली आहे, जी तुम्हाला संकल्पयुक्त सेवा चालू करायची आहे. कारण की खरं सांगेल, ज्यांच्या आयुष्यामध्ये दारिद्र्य आहे, ज्यांच्या आयुष्यामध्ये संकट, अडचणी, त्रास आहेत, सोबत संततीचा अभाव आहे, सौभाग्याचा अभाव आहे, त्या प्रत्येकाने ही सेवा संकल्पयुक्त दत्त जयंतीपर्यंत पाच मिनिटाची सेवा आहे, पण नक्कीच करायची आहे. आपल्याला ही दत्त सेवाच आहे. खरं सांगेल, मनापासून ही सेवा सुरू करा. एकवीस दिवस तुम्हाला जेवढे दिवसाचा संकल्प तेवढ्या दिवसाचा करा, पण दत्त जयंतीपर्यंत करा. आणि खरं सांगते, दत्त कृपेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही संधी तुम्हाला फक्त वर्षातून एकदाच मिळणार आहे. आता वर्षातून एकदाच का मिळणार आहे आणि ही सेवा कुठली आहे, त्याचे नियम अटी काय आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, चार डिसेंबरला आपला दत्त जयंती हा सप म्हणजे सप्ताह काही सांगता होत असते. दत्त जयंती मोठ्या थाटामाटात ही आपली साजरी होत असते, ज्याला आपण दत्त जन्मोत्सव देखील म्हणत असतो. तर मंडळींनो, या निमित्ताने कुठली सेवा तुम्हाला करणं शक्य होत नसेल, मोठमोठे पारायण असेल, दीड दोन तास तुम्हाला बसणं शक्य नसेल, कुठलीही सेवा करणं शक्य नसेल, त्या प्रत्येकाने प्रत्येकाने मी तुम्हाला सांगितलं की तेरा नोव्हेंबर पासून तुम्ही एकवीस दिवसाची सेवा सुरू करू शकता चार डिसेंबर पर्यंत. तेरा नोव्हेंबरच्या नंतर किंवा तुम्ही समजा त्या तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबरच्या दरम्यान जर तुम्हाला मासिक धर्म महिलांना असेल किंवा काही लग्न कार्य असेल किंवा काही कार्यक्रम असेल, तुम्हाला एक दोन दिवस स्किप होणार असेल, तर तुम्ही आज आता या क्षणापासून या सेवेला संकल्पयुक्त सेवा सुरू करू शकता. आता हे सेवा, ही जी सेवा जी म्हणते मी पाच मिनिटाची आहे, जी अत्यंत प्रभावी आहे, दत्त सेवा आहे, ती कुठली सेवा आहे? तर ती जी सेवा आहे ती विविध संकटांवर, विविध अडचणींवर तुम्ही तुम्हाला आज दत्त कृपेने जे सिद्ध मंत्र आहेत, दत्त कृपेमधले जे काही सिद्ध मंत्र आहेत ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. प्रत्येक कारणासाठी, प्रत्येक अडचणीसाठी एक मंत्र दिलेला आहे, तो तुम्हाला संकल्पयुक्त तुम्ही आजपासूनच दत्त जयंतीपर्यंत त्या मंत्राचं मनोभावे श्रद्धेने पठण करायचं आहे. किती वेळेस करायचं आहे, कसं करायचं संपूर्ण तुम्हाला सांगते आहे, नियम अटी पण सांगणार आहे. आता सर्वप्रथम मी सांगू इच्छिते तुम्हाला किंवा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुठली सेवा शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तेरा नोव्हेंबर पासून, मी खरं सांगेल एकवीस दिवसांची सेवा केलं तर अतिशय उत्तम. तेरा नोव्हेंबर पासून या सेवेला सुरुवात करा किंवा आज शक्य असेल तर आज करा, मध्ये जर काही अडचणी असतील तर. तर ती सेवा कुठली आहे तर मंडळींनो, सगळ्यात पहिले ही सेवा तुम्हाला आता ही वर्षभरातून एकदाच तुम्हाला ही संधी आहे असं मी का म्हटलं तर कारण कारण की आता दत्त तसंच आपण वर्षभरात ही सेवा आपण प्रत्येक दिवशी करू शकतो, पण दत्त जयंती आली की दत्त जयंतीच्या आधीचा काळ किंवा नंतरचा काळ किंवा दत्त जयंती हा जो काळ असतो ना तो अतिशय प्रभावी आणि ऊर्जेने भरलेला असतो. या संपूर्ण काळामध्ये दत्त कृपा जी आहे ती मोठ्या प्रमाणात कार्यान्वित असते, त्यांची ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणात कार्यान्वित असते. त्यामुळे तुम्ही छोटी मोठी कुठलीही सेवा करा, पण मनापासून श्रद्धेने जर ती केली तर खरं सांगते दत्त कृपेची अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला तुम्ही संकल्पयुक्त जेवढं तेवढ्या दिवसात तुम्ही संकल्प करा. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे आधी विनंतीचा नारळ स्वामींना दत्त महाराजांना ठेवायचा आहे, त्यानंतर तुम्ही संकल्प सोडायचा आहे. संकल्प तुम्हाला माहिती आहे, तर मी परत सांगणार नाही कसा करायचा असतो. तर तुम्ही ते संकल्प करायचा आहे. त्या संकल्पामध्ये फक्त एवढंच बोलायचं आहे की मी आजपासून एकवीस दिवसांची किंवा दत्त जयंतीपर्यंत, भले तुम्हाला विशिष्ट संख्येमध्ये करायचा नसेल एवढ्या एवढ्या दिवसांचा, फक्त आजपासून तुम्ही दत्त जयंतीपर्यंत या सेवेला सुरुवात करत आहात. त्याच्यामध्ये विशिष्ट असे तुमचे जे काही कारण आहेत, अडचणी आहेत, त्रास आहेत, त्यावरती मी तुम्हाला जे काही दत्त मंत्र सांगत आहे ते तुम्ही मनोभावे श्रद्धेने पठण करा, अनुभूती येणार म्हणजे येणारच. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल याच्यामध्ये इष्ट फल प्राप्तीसाठी म्हणजे तुमची जी काही मनोकामना असेल, जी काही तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त एक मंत्र सांगते आहे, मी तुम्हाला पीप पण करेल. तो मंत्र तुम्हाला रोज एकशे आठ वेळेस, तुम्ही जर तुमच्याकडे तुळशीची माळ असेल त्याच्यामध्ये एकशे आठ मणी असतात, तुम्ही त्या तुळशीच्या माळेवर एकशे आठ वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. संकल्पयुक्त सेवा करा, नक्कीच तुम्हाला याची अनुभूती येणार म्हणजे येणारच. आता समजा इष्ट फलप्राप्तीसाठी तुम्हाला कुठल्या मंत्राचं पठण करायचं आहे तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बघा किती सोपा आहे पण तेवढाच प्रभावी आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो मंत्र आहे तुम्हाला एकशे आठ वेळेस रोज पठण करायचा आहे दत्त जयंती पर्यंत. तुम्ही एक माळेवरती पण करू शकता, एकशे आठ वेळेस तो करायचा आहे त्याच्यावरती, पण चालता बोलता पण तुम्ही ते नामस्मरण चालू ठेवायचं आहे. दुसरं आहे, आता आपली लहान मुलं असतील ज्यांना विद्याभ्यासात प्रगती व्हावी असं त्यांचे वाटत असेल, त्यांना विशिष्ट परीक्षेमध्ये यश मिळावं असं वाटत असेल, केलेला अभ्यास त्यांच्या स्मरणात राहावा असं वाटत असेल, आपल्या मुलाचा बुद्ध्यांक वाढावा किंवा बुद्धीची क्षमता वाढावी असं वाटत असेल तर त्यासाठी एक मंत्र मी सांगते आहे. तो मंत्र जर स्वतः मुलांनी पठण केलं तर अतिशय उत्तम. जर लहान मुलं आहेत तर लहान मुलांना शक्य नाही आहे तो पठण करणं, तर त्यांच्या आईने वडिलांनी जरी केला तो मंत्र पठण आपल्या मुलांसाठी तरी सुद्धा चालणार आहे. तो मंत्र तुम्हाला काय करायचा आहे, हा विद्याभ्यासात प्रगती व्हावी यासाठी जो मंत्र मी सांगते आहे इथे पीप करेल, तो मंत्र तुम्हाला रोज दहा वेळेस दहा वेळा, फक्त दहा वेळा, माळ म्हणत नाही मी, दहा वेळा जप करायचा आहे. कुठला आहे तो? तर ओम दत्ताय साक्षात्काराय नमः, ओम दत्ताय साक्षात्काराय नमः हा मंत्र तुम्हाला दहा वेळेस पठण करायचा आहे. मुलांकडून करून घ्या, अतिशय साधा सोपा आहे. दहा वेळेस त्यांच्याकडून म्हणून घ्यायचा आहे संकल्पयुक्त. त्यानंतर एखादं संकट आलं आहे, अकस्मात संकट आलेलं आहे, त्याचं निवारण होत नाही आहे, अडचण आहे, त्रास आहे, त्यातून निवारण म्हणजे मार्ग सापडत नाही आहे, तर दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला एक मंत्र सांगते आहे, तो मंत्र तुम्हाला रोज एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. एकशे आठ वेळेस आपल्या घरातल्या जिथं स्वामींचं, दत्तांचं किंवा जिथं इष्टदेवतांचं अधिष्ठान आहे, देवघर आहे, त्याच्यासमोर बसून धूप दीप लावून सुचिरभूत चांगले स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला आसनावर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता एकशे आठ वेळेस तुम्हाला संकट निवारण्यासाठी एक मंत्र जप करायचा आहे, तो म्हणजेच अनुसयात्री संभूतो दत्तात्रेयो दिगंबरा स्मर्तुगामी स्वभक्तानाम स्व स्वभक्तानामोदर्ता भवसंकटात. हा मंत्र जो आहे तुम्हाला एकशे आठ वेळेस हळूहळू पठण करा, चालेल, काही हरकत नाही. थोडं संस्कृतमध्ये मंत्र आहे, थोडे बोलायला अवघड होऊ शकतं, पण हळूहळू करा. पण तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळेस रोज आपल्याला दत्त जयंतीपर्यंत पठण करायचा आहे. आता ज्यांना कोणाला आर्थिक अडचणी आहे, त्यांच्या दारिद्र्याचं निवारण व्हावं असं वाटत आहे, आर्थिक म्हणजे म्हणतात ना प्रॉब्लेम्स आहेत, कर्ज डोक्यावरचं वाढलं आहे किंवा आर्थिक मध्ये सगळेच प्रॉब्लेम्स आले तुमचे पैशासंबंधित, ते जर काही प्रॉब्लेम अडचणी असेल तर त्यावर तुम्हाला एक मंत्र सांगते आहे. आता तिथे दिलेलं आहे ते सांगते मी तुम्हाला. दारिद्र्याचे निवारण होऊन सा सापत्तिक परिस्थिती सुधारावी म्हणून हा मंत्र दिलेला आहे. तर तो मंत्र आहे दरिद्र विप्रग्रेहे य शाकम भुक्तोत्वमश्रियाम ददो श्री दत्तदेव अस दारिद्र्याछिद्र पदोवतु. हा संस्कृतमध्ये मंत्र आहे. हळूहळू म्हणा, तुम्हाला जर पीप करून देईल तो स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तो तुम्हाला एका कागदावर लिहून घ्या आणि जप करताना तो समोर ठेवा आणि एकच माळ करायची आहे. एकशे आठ वेळेस हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. जर खरंच मनापासून तुम्हाला वाटते की आर्थिक अडचणीमधून मार्ग मिळावा तर नक्कीच तुम्हाला हा मंत्र मनोभावे श्रद्धेने पठण करायचा आहे. त्यानंतर आहे ज्यांच्या आयुष्यामध्ये खरं सांगेल की सौभाग्य वृद्धी व्हावी असं वाटत असेल तर त्यांच्या त्या महिलांसाठी हा मंत्र आहे. तो मंत्र आहे तो जीवाय मास भरतार, भरतार म्हणजे आपले पती, जीवाय मास भरतार मृतम सत्याही मृत्युहा मृत्युंजय स योगींद्रम सौभाग्यम मे प्रयच्छतु. हा मंत्र आहे तो एकशे आठ वेळेस महिलांनी खरंच दत्ता दत्त जयंतीपर्यंत पठण करायचा आहे. जर मिस्टरांना काही आजार असेल, मिस्टर जरा म्हणजे काही गंभीर आजाराने ते त्रस्त असतील, काही त्यांना उदंड आयुष्य मिळावं, सौभाग्य आपलं अखंड राहावं असं वाटत असेल तर हा मंत्र प्रत्येक महिलेने, लग्न झालेल्या प्रत्येक महिलेने हा मंत्र एकशे आठ वेळेस दत्त जयंतीपर्यंत पठण करायचा आहे. आता सगळ्यात मेन जो आहे तो म्हणजे संतती प्राप्तीसाठी आपल्याला एक मंत्र मी सांगते तो पठण करायचा आहे आपल्या दत्त जयंतीपर्यंत.
तर या मंत्राचा जो जप आहे, पठण आहे, ते पती पत्नी दोघांनी नित्य श्रद्धेने तो जप करायचा आहे. पती पत्नीने दोघांनी पण करायचा आहे. जर समजा किंवा पतीने जर तो मंत्र म्हटला आणि पत्नीने श्रवण जरी केला तरी सुद्धा चालणार आहे. तर तो मंत्र हा आहे आणि हा मंत्र एकशे आठ वेळेस रोज नित्य श्रद्धेने तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत पठण करायचा आहे. तो मंत्र आहे दरीकृत्य पिशाचार्थी जीवयित्वा मृतम सुतम योग योभूत योभूदभिष्टद सिद्ध सन संतती वृद्धी कृतम. हा मंत्र आहे, तो तुम्हाला तर पीप करून देईल. त्या प्रत्येका ज्यांना संतती प्राप्ती होत नाही आहे किंवा तुमचे मेडिकल ट्रीटमेंट चालू आहे तरी सुद्धा तुम्हाला त्याच्या जोडीला अध्यात्माची जोड म्हणून तुम्ही ही सेवा नक्कीच करा. दत्त जयंती येणार आहे आणि दत्त जयंतीपर्यंत खरंच सांगते या सर्व म्हणजे दत्त जयंती पंधरा दिवस अगोदर किंवा नंतर दत्त कृपेचा जो काही म्हणजे म्हणजे ऊर्जा जी आहे ती मोठ्या प्रमाणात कार्यान्वित असते, त्यांची कृपा खरंच लाभते. छोटी मोठी कुठलीही सेवा करा पण मनापासून करा, त्यांना आर्ततेने हाक मारा दत्तांना, स्वामींना, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. त्यानंतर गृहबाधेचे निवारण होण्यासाठी सुद्धा एक मंत्र आहे. या मंत्राचा स्पष्ट शब्दोच्चारासहित तुम्हाला हा जो मंत्र आहे आता गृहबाधे निवारण होण्यासाठी तो तुम्हाला जास्त वेळ पठण करावा लागेल. तो म्हणजेच एक हजार आठ वेळा तुम्ही हा नित्य जप करायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र एक एक हजार आठ वेळ जर तुम्ही तो पठण केला, नित्य जप केला संकल्पयुक्त दत्त जयंतीपर्यंत, तर गृहबाधेचे सुद्धा निवारण होऊ शकतं. एवढा हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तर मी तुम्हाला त्या त्या जे अडचणी सांगितल्या त्या प्रत्येकाचे मंत्र मी तुम्हाला आता पीप करून देईल. ते मंत्र तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून घ्या आणि संकल्पयुक्त दत्त जयंतीपर्यंत मी खरंच सांगते तुम्ही हे मंत्र मनोभावे श्रद्धेने विश्वास ठेवून पठण करा. दत्तांना स्वामींना आर्ततेने हाक मारा. खरंच सांगते तुम्ही एक मनापासून हाक जरी त्यांना मारली किंवा विनंती जरी केली तरी सुद्धा ते तुमची दत्त महाराज ते असे हे देव आहेत ना की खरंच ते थोड्या थोड्या छोट्या छोट्या त्या गोष्टींनी सुद्धा ते प्रसन्न होतात, स्वामी महाराज सुद्धा होतात. पण नक्कीच फक्त मनापासून श्रद्धेने त्यांना हाक मारणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यांना मनापासून त्यांची सेवा करणं श्रद्धेने कुठलाही शंका न ठेवता जर तुम्ही सेवा केली त्यांची कुठलीही असू दे तर नक्कीच तुम्हाला त्याचं फळ हे प्राप्त होतं म्हणजे होतं. आता तुम्हाला अजून सांगेल की दत्त अष्टोत्तर नामावली सुद्धा आहे, तुम्ही ती सुद्धा या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही रोज पठण करू शकता. श्री दत्तात्रेय अष्टोत्तर नामावली तुम्हाला कुठेही भेटून जाईल. तुम्ही गुगलला सर्च करा, युट्यूबला वगैरे तुम्ही ते सर्च करा, पीडीएफ काढून घ्या, त्याचे प्रिंट काढा आणि रोज ते पठण करा. किंवा एखाद्या पोथीच्या मागे जर दत्त अष्टोत्तर नामावली असेल तर ती सुद्धा रोज पठण करा न चुकता. याच्यामध्ये दत्त अष्टोत्तर नामा म्हणजे एकशे आठ नावं दत्तात्रय दत्त महाराजांची आहेत मनोभावे श्रद्धेने, हे पण तुम्ही पठण करू शकता दत्त जयंतीपर्यंत. सोबतच असे सुद्धा काही सिद्ध दत्त मंत्र आहेत दत्त आणि त्या मंत्रांना दत्तात्रय महाराजांची कृपा लाभलेली आहे आणि हे मंत्र एक पंधरा मंत्र आहेत, मी तुम्हाला पीप करून देईल. यापैकी कुठला पण एक मंत्र घ्या जो तुम्हाला सहजतेने बोलता येईल आणि पठण करता येईल. तर हा मंत्र जो आहे मी ते तुम्हाला देणार आहे, मी ते पंधरा मंत्र ते सिद्ध दत्त मंत्र आहेत. त्यापैकी कुठला पण एक मंत्र घ्या. दत्त जयंतीपर्यंत मनोभावे श्रद्धेने किंवा दत्त जयंतीच्या नंतर सुद्धा तुम्ही रोज हा मंत्र पठण करू शकता. आता काय करायचं, हा मंत्र पठण करताना किंवा ह्या सर्व सेवा करताना तुम्हाला अगोदर काय करायचं आहे, रोज भले तुम्ही संध्याकाळी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ह्या करू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा टायमिंग स्किप करायचा. दत्त महाराजांचा भिक्षेचा टायमिंग असतो, त्या टायमिंगला स्किप करायचं. त्यानंतर ब्रह्ममुहूर्तापासून ते तुम्ही रात्री एक नऊ दहा पर्यंत तुम्ही किंवा कामावरून आल्यावर सुद्धा तुम्ही शुचिर्भूत व्हायचं आहे, स्वच्छ व्हायचं आहे आणि ह्या मंत्राचं तुम्ही पठण करायचं आहे. याला वेळेचं बंधन नाही, फक्त दुपारी बारा ते साडेबारा स्किप करा टायमिंग. आणि हे जे मंत्र आहे ते तुम्हाला जर तुम्हाला आता जे दत्त आता हे पंधरा मंत्र जे देते आहे ते तुम्हाला अकरा वेळेस तुम्ही रोज पठण करू शकता, एकवीस वेळा पठण करू शकता किंवा एकशे आठ वेळेस तुम्ही पठण करू शकता. मी तुम्हाला आता पीप करून देईल पंधरा मंत्र, मी तुम्हाला आता काही सांगत नाही, व्हिडिओ मोठा होऊन जाईल परत अजून, तुम्हाला तर मी डायरेक्ट पीप करून देते. त्यातला एखादा स्वतःला तुम्हाला सहजतेने म्हणता येईल असा कुठला पण एक मंत्र त्यातला निवडावा आणि तो मंत्र दत्त जयंतीपर्यंत मनोभावे श्रद्धेने तो पठण करावा. आता या हे मंत्र पठण करत असताना संकल्पयुक्त सेवा असणार आहे किंवा विना संकल्प जरी असली तरी दत्त महाराजांची ही सेवा आहे. त्यामुळे मी सांगू इच्छिते त्याचे नियम अटी काय आहेत. जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर खरंच सांगेल की ब्रह्मचर्याचं पालन करावं लागणार न. तुम्हाला ज्यांना संततीसाठी प्रयत्न करत आहात आणि हे मंत्राची सेवा करत आहात त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, पण इतरांनी ब्रह्मचर्याचं नक्कीच पालन करावं. मांसाहार नॉनव्हेज कडकडीत बंद असावं, कारण की दत्त महाराजांची ही सेवा आहे. सोबतच परान्न वर्ज्य असावं, परान्न सुद्धा याच्यामध्ये कडकडीत बंद ठेवायचं आहे, कुठलेही परान्न खायचं नाही, तर त्या सेवेची तुम्हाला अनुभूती येणार नाही. हे आहे तुम्हाला नियम. बाकी तुमचे खाण्यापिण्याचे कुठले नियम नाही आहेत. जर तुम्हाला पाळायचेच असेल कांदा लसूण वर्ज्य करता तुम्ही करू शकता, पण याला काही नियम नाही आहेत. फक्त परान्न वर्ज्य, मांसाहार वर्ज्य आणि ज्यांना संतती प्राप्ती सोडून इतर इच्छांसाठी असे त्यांनी नक्कीच ब्रह्मचर्याचं पालन करावं. ह्या आणि त्याचे नियम अटी आहेत त्या नक्कीच. आणि सोबतच मी सांगेल, ह्या सेवा चालू असताना संकल्पयुक्त किंवा विना संकल्प दत्त जयंतीनिमित्त ह्या सेवा चालू असताना आपली श्री स्वामी समर्थांची नित्य सेवा, पंचमहायज्ञ, कुलदेवी कुलदेवतांचं नामजप असेल, नामस्मरण आणि त्यांचा कुळाचार हे विसरता कामा नये. हा आपल्या मूळ स्वामी सेवेचा, दत्त सेवेचा हा पाया आहे. त्या आधी गोष्टी आपल्याला सकाळी लवकर करायच्या असतात आणि त्याच्या जोडीला आपल्याला या सर्व इतर सेवा दत्त जयंतीनिमित्त करायच्या असतात, तरच तुम्हाला लवकरात लवकर त्या अडचणीतून तुम्हाला मुक्तता मिळते आणि तुम्हाला त्या सेवेची फलप्राप्ती होत असते आणि दत्त कृपा, स्वामी कृपा ही तुमच्यावर होत असते. म्हणून सांगते आहे मी सर्व प्रत्येक व्हिडिओ सांगते की नित्यसेवा महत्वाची आहे, पंचमहायज्ञ महत्वाचं आहे, कुळाचार महत्वाचा आहे आणि त्याच्या जोडीला मग हे सर्व सेवा उपाय आणि जे सांगते मंत्र वगैरे पठण करणार ते पण तेवढेच महत्वाचे आहेत. तर नक्कीच ह्या सेवा मी तुम्हाला पीप करून देईल, नक्कीच त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि मनोभावे श्रद्धेने अगदी मनापासून स्वामींना आर्त हाक मारून तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करा. नक्कीच दत्तकृपा तुमच्यावरती होऊ शकते. अशा प्रकारे तुम्हाला असा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.